हमने गेट ही लगा, क्या बोलना था? बैटरी तुमने खरीदी कि मैंने खरीदी है? अरे बच्चा, मैंने आप सर से कुछ बोला, मैंने सीधे गेट आपने भी बंद करके जाओ, बंद चले गए, ऐसे बोले। और
नमस्कार मंडळी, मी sairaj Matwankar तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा शेवटचा दिवस इथला. आता आम्ही संध्याकाळी निघणार आहे, चहा प्यायला चाललो आहे. हा पार्ट थ्री आहे. तर चहा प्यायला जातोय. रात्री आठ पन्नासची ट्रेन आहे. माझी एस थ्रीला आलं आहे आणि ह्यांचं एस एटला आहे. म्हणजे बघू काहीतरी झोलझपाटा करून आपण सीट ॲडजस्ट करूया. तर चहा वगैरे पियायला जातोय. रात्री साडेआठ वाजताची ट्रेन आहे. तर बघूया, ब्लॉगचा इंट्रो तर करून ठेवलं आहे, बघू पुढे किती तास आहे बघा. सात तास छप्पन्न मिनटं, सात तास छप्पन्न मिनटं झोप काढली आज दिवसभर. आज कुठे गेलो नाही, घरातच इथे फार्म हाऊसवरतीच होतो झोपून. भेटतो तुम्हाला. मित्रांनो, चहाचं नाव बघा काय, जमजम चहा. तर ही जमजम चहा पिऊन बघतो कशी आहे. मित्रांनो, चहा प्यायला आलेलो, चहा पियालो वगैरे. जमजम नावाची काहीतरी चहा होती ती. आणि इथे पावसाचं वातावरण झालंय बघा. इथे पाऊस पण पडला आहे, रस्ते पूर्ण भिजले. पाऊस पडलाय इथे, मला बघायला भेटला नाही पाऊस पडला ते. इथे मी बघितलंच नाही पाऊस पडला ते. लोकांची मस्ती चालू आहे, लोकांची पूर्ण मस्ती चालू आहे. मित्रांनो, ह्या रूमवरती राहतोय आम्ही. इथे हा बंगला आहे. असेल तर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला यायचं असेल तिरुपतीला वगैरे. दोन हजार रुपये चोवीस तासाचे आहेत. तर इथे आम्ही राहतोय. तरी अजून वरच्या रूमचं काम चालू आहे. बघा, कॉन्टॅक्ट करायचं असेल तर करा. मित्रांनो, पाऊस आलाय. हा बघा, पाऊस पडतोय इथे. दोन तीन दिवस नव्हता पाऊस. मी काकांना बोलत होतो पाऊस आला पाऊस आला, आणि येड्यात काढत होते मला की काकांना मी बोलतोय काका पाऊस येतो इथे जोर जोरात. नाही नाही पाऊस नाही, टाकी भरली, हे भरले, ते भरले. आणि आता बोलतात नाही, तू बोलत होता पाऊस आला पाऊस आला. आणि आता बोलतात कोण तुला येड्यात काढत होतं, हे ते अशी तशी. जोरात पाऊस येते, मी पूर्ण भिजलो. काय बंगला आहे ना बघा. तर आता साडेपाच वाजले, एक सहा वाजे, सात सात सव्वा सात पर्यंत आम्ही निघू इथून. आठ पन्नासची ट्रेन आहे. तर थोडंफार इथं काहीतरी पिऊ वगैरे, खाऊ वगैरे आणि निघू. तर तुम्ही जर तिरुपतीला जर येत असाल ना तर ऑनलाईन बुकिंग करायच्या भानगडीत पडू नका. नशीब आम्ही केलं नाही. खाली पोटचे तुमचे तीनशे साडेतीनशे रुपये वेस्टेज जाणार आहे, कारण तिथे दर्शन तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतं. भले टाईम लागेल तरी पण एक दीड तासात, एक दीड तास लेट होईल तरी दर्शन होऊन जाईल. कारण आम्ही गेलो, आमचं चार तासात दर्शन झालं फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आम्ही ऑनलाईन तिकीट काढत होतो, साडेतीनशे रुपये एकाची तिकीट होती. मी नाही काढली, आम्ही डायरेक्ट गेलो, फ्री ऑफ कॉस्टमध्ये दर्शन होतो. तर तिथे केसं काढायचे वगैरे जे काही चार्जेस आहेत वीस तीस रुपये पाच रुपये काय ते फक्त द्यायचे बस, बाकी काय नाही. एवढे तुम्ही जे करत असाल तिकीट काढायच्या भानगडीत पडत जाऊ नका.
तर मित्रांनो निघालो, बॅग वगैरे घेतले, मी टोपी घातली, निघालो. आता इथून मी डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटतो तुम्हाला, कारण खूप धावपळ होणार आहे. ओके, तर स्टेशनला उतरलो आहे, तिथून सर्व एकमेकांना टाटा बाय बाय करताय. एक नंबरला गाडी दाखवते, पाच दहा मिनटं लेट आहे गाडी. हा येत नाही आपल्याबरोबर, हा नंतर येणार आहे. आलो स्टेशनला, Train आता दहा मिनटं लेट दाखवते. बघू चला मित्रांनो, आलो स्टेशनला. हे बघा,
Trip to over.
बोल क्या डालना है?
Trip to over. All of our enjoy for all self. टक्कल डाला टक्कल. ओए.
चेन्नईवरून आपली गाडी येणार आहे. रेणुगुंट्याला आपला बोर्डिंग टाय हे आहे, बोर्डिंगचं हे गेट आहे रेणुगुंटाला. रेणुगुंटावरून आपण बसणार आहे. बघू, गाडी लावली आहे आपली. इथे आपला गाडी नंबर आणि एस साईड बोगी इथे येते आपली. आता मी पहिले एस साईडला जाऊन बसतो. तर मित्रांनो ट्रेनमध्ये बसलो आहे, Train निघाली आहे. माझी एस थ्रीला एकतीस नंबरला सीट गेलेली, ती पण ॲडजस्ट केली आहे. आमच्या इथे एक जण सिंगल पर्सन होता, तो आता तिकडे जाऊन झोपतोय. तो बोलला मी तिकडे जातो, आणि त्याच्या मित्रमंडळी सर्व ए सी गाडी याच्या डब्यात गेलेत कोचमध्ये. तो बोलला मी तिकडे ॲडजस्ट होतो म्हणून आपली सीट ॲडजस्ट झाली. आणि अँथोनी भाई तर आपल्यामध्ये नाही आहे, अँथोनी भाईनी तिकीट कॅन्सल केली, तो तिथे राहणार आहे आज. तर मित्रांनो कडप्पा स्टेशनवरून आम्ही आता निघालो आहे, जेवलो वगैरे. मी चेहऱ्यावरती कॅमेरा नाही घेत, कारण इथं पूर्ण काळोख आहे, त्याच्यामुळे मी कॅमेरा नाही घेत, कारण काय दिसणार पण नाही. आता इथून स्टेशनवरून निघालो आहे. I R T सीला कंप्लेंट पण टाकले की जनरलची माणसं येऊन इथे सर्व बसत आहेत, त्याच्याबद्दल बघू आता आर पी एफ वगैरे येतो का नाही. आता जेवलो वगैरे तर मी आता झोपतो, उद्या डायरेक्ट सकाळी भेटूया. कर्जतला गाडी थांबली तर मी कर्जतला उतरेन, नाही तर मग कल्याण स्टेशन आहे. ओके, गुड नाईट, भेटूया आता उद्या. तर मित्रांनो ही आमची सीट आहे. तर आमच्या इथला एक माणूस येऊन इथे बसलेला, तर जनरल डब्यातला येऊन एक जण बसला इथे, झोपला पण तो. बघू, कंप्लेंट टाकली आहे. धन्यवाद आर पी एफ आणि टी सी दरवाजा बंद केल्याबद्दल. कंप्लेंट टाकलेली सक्सेसफुल झाली. ए शाकाल. तर मित्रांनो आपण कंप्लेंट टाकलेली, त्याच्यावरती इथे ते जे चायवाले वगैरे असतात त्यांचा सिनियर आला आहे. तर तो एक जो चायवाला होता तो काकांना उलटं बोलला. त्यांनी काकांनी फक्त त्यांना सांगितलं की दरवाजा लावा, तो माणसं येऊन इथे बसतायत म्हणून आमच्या रिझ रिझर्वेशन सीटवरती. तर तो काकांना उलटं बोलतोय की तुम्ही काय गाडी विकत घेतली आहे का, आम्ही पन्नास हजार रुपये दिलेत, हे दिलेत, ते दिले. तर तो सिनियर येऊन सांगतोय. तर आता सिनियरला सांगितले कंप्लेंट, तर आता सिनियर बघतो बोलला की कोण आहे कोण नाही ते, तर त्याला बोलवून माफी वगैरे मागायला होत आहेत.
रात्री पण आम्ही कंप्लेंट टाकली त्याच्या विरोधात की असं असं आहे म्हणून तुम्ही येऊन, तर दोन तीन टी सी आले, परत एक आर पी एफवाला वगैरे आलं, तर त्यांनी दरवाजे बंद केले. आणि चहावाले वगैरे येऊन ते परत जबरदस्तीने दरवाजे वगैरे खुल्ला ठेवून वगैरे येत जात होते. रात्री एक जण पण येऊन आमच्या सीटवरती बसलेला, झोपला पण तो येऊन, तर तरी त्याला टी सीने काढलं, तरी ते लोकं काय ऐकत नाही. खरंच ही ट्रेन खूप भंगार आहे. तुम्ही जर येत असाल ना जरी तिरुपती वगैरे करून, तर ही ट्रेन चुकून पण पकडू नका.
तो उसको बंद करवा. वो आप एक करो. अभी मैं आरपीएफ वाले को भी फोन किया क्योंकि वो ऐसा बोल के गया, मेरा दिमाग हट गया. मैं कल्याण तक उसको वाट लगा के जाऊंगा. देख लेना. ठीक है क्या? हम भी डिपार्टमेंट के आदमी है.
कंप्लेंट टाकली, कंप्लेंट आली.
करो, नहीं करना तो करो हिसाब।
हाँ, आप क्या बोले?
ठीक है, नहीं मन लग रहा है तो कोई बात नहीं है।
गाड़ी खरीदी की है क्या? कोच खरीदी की है क्या?
मैंने नहीं बोला था आपने,
अभी मैं अभी भी आपको बोल रहा हूँ, मेरा दिमाग गर्म है,
चलो सॉरी बोले। अरे कोई बात नहीं, चलो सॉरी, जाओ जाओ काम करो जाओ।
मैं देखूंगा नहीं फिर मैं.
प्रभात मंडळी, आजचा दिवस आठवा. तर आम्ही सोलापूरला पोहोचलो आहे. ते ते अगोदर जी व्हिडिओ बघितला त्याच्यात ती थोडी भांडणं आली, कारण ते जनरल डब्याचा दरवाजा उघडा ठेवलेला, तिथून माणसं येऊन इथे रिझर्वेशनच्या सीटवरती येऊन वगैरे बसवत होते. आमच्या सीटवर पण एक जण येऊन बसला, ते थोडी भांडणं वगैरे झाली. काकाला तो उलटं बोलला, काकाने कंप्लेंट वगैरे टाकली. बाकी काय नव्हतं झालेलं. तर आता पोचलोय सोलापूरला, दात वगैरे घासला, कारण आतमध्ये बाथरूम पण खूप खराब आहे. तुम्ही जर येत असाल तर ही गाडी खरंच जाऊ नका, कारण खूप खराब आहे ही गाडी. आता माणूस बघा पाठी वळून बघेल बघ, ठीक आहे. आता आपण गाडीत भेटू. मित्रांनो चहा पितोय, चहा बघून तर वाटत नाही चव चांगली असेल, बघू. तर मित्रांनो दौंडच्या आसपास आपण पोचलो आहे. आता इथून पुढे पुण्याला गाडी थांबेल, मग पुण्याला तिथे गाडी थांबल्याच्या नंतर मग बघू, जर पाच दहा मिनटं जर थांबली तर आपण चहा वगैरे पिऊ, कारण इथे गाडीमध्ये चहा पियाला तिथे काय चांगली नव्हती. तर आता बघूया, वातावरण तर बघा कसलं भारी आहे, इथं पावसाला सुरुवात झाली आहे. तर फायनली आपण महाराष्ट्रामध्ये एंटर केलेले आहे. जय महाराष्ट्र. तर मित्रांनो पुन्हा जंक्शनसाठी उतरलोय, ब्रेकसाठी उतरलोय, वडापाव घ्यायला जातोय पुण्याला. तर बघू, आता ब्रेकचा टाइम झाला. तर मित्रांनो आपण मंकी हिल पॉईंटला आहे सध्या. तर आता तिथे निसर्ग बघा असलं, इथं पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे. आता बघूया कर्जतला जर गाडी थांबली तर आपण उतरू, मला तर वाटत नाही कर्जतला थांबेल म्हणून. तर इथला निसर्ग बघा ना कसला भारी झाला एकदम, असं हिरवगार जंगल आहे. परत खाली आणि इथे येत ना हे वस्ती आहे, लोकं राहतात वगैरे, घरं वगैरे, झाडी झुडपी मध्ये मध्ये येते. ते संपल्यावरती बघा दाखवतो तुम्हाला, दिसत असेल तर बघा, ते बघा ते बघा तिथे ना माणसं राहतात. असं आता ह्याच्यात किती क्लिअर दिसतंय ते माहिती नाही, पण प्रत्यक्ष बघताना ना खूप भारी वाटत होतं इथे. इथे धबधबे वगैरे पण खूप भारी भारी आहेत, मोठे मोठे धबधबे वगैरे.
मित्रांनो हे बघा, ते जे मगाशी दाखवत होतो ना वस्ती वगैरे, ती बघा खाली धबधबा पण आहे. हा बघा दिसत आहे, हा बघा, बघा कसला धबधबा वाहतोय. परत इथं खूप भारी निसर्ग वाटतंय. त्यात तिथं पावसाचे वातावरण झालंय, भारी असं हे आहे. ह्याच्या समोरच एक धबधबा आहे मोठा त्या साईडला. मित्रांनो कर्जतच्या आसपास आहे हे धबधबा, बघा ना कसला भारी आहे, किती वरून येतोय आणि असं जंगलामध्ये असा धबधबा आहे, खूप भारी वाटतंय निसर्ग. कर्जतच्या आसपास आहे. बघू कर्जतला जर गाडी थांबली तर कर्जतला उतरेल, नाही तर मग आपला कल्याण आहेच. पण निसर्ग बघा ना कसला भारी आहे.
Down Lokmanya Tilak Terminus Kalyani.
मित्रांनो कल्याणला उतरलोय, आता घरी जातोय बदलापूरला. चुकून पण ही गाडी करू नका, खूप खराब आहे, खूप खराब गाडी आहे. आता बदलापूरची Train पकडतो. फायनली मंडळी घरी पोहोचलोय. आता मम्मीची रिएक्शन बघूया कशी आहे. आता घरी पोहोचलोय, खूप भारी गेला ट्रिप. फ्रेश वगैरे होतो आणि मग तुमच्याशी डिस्कस करतो ट्रिपबद्दल, ठीक आहे. तर फायनली म्हणजे घरी पोहोचलो, खूप मस्त दर्शन झालं. आंघोळ नाही केली मी, असं जेवलो वगैरे. खूप दिवसांनी घरातलं जेवण जेवलो. नाही तर आपण चेन्नईला इडली वडा वगैरे हेच खात होतो, जास्त काय भेटत नव्हतं. ट्रेनमध्ये फक्त आपण लेमन राईस, इमली राईस वगैरे ते अण्णांनी वगैरे आणलेलं, कुमार भाईनी वगैरे ते आणलेलं, तेच खाल्लं. आणि दर्शनाचं बोलायचं झालं तर खूप भारी दर्शन झालं. आमचं नशीब एवढं चांगलं होतं, आम्ही एवढ्या चांगल्या टायमाला गेलेलो ना. आम्ही जेवढं पण मंदिर केलं, कार्तिक स्वामीचं केलं, मीनाक्षी टेम्पलचं केलं, परत तिरुपती केलं. तिरुपतीचं प्रतिमंदिर होतं एक मथुराईमध्ये. ते आम्ही जेवढं पण हे केलं मंदिर, तिथे प्रत्येक ठिकाणी गर्दी असते आणि नाही नाही म्हणता म्हणता एक ते दीड तासात आमचं दर्शन झालं. कार्तिक स्वामीच्या मंदिरात गेलो आम्ही, तिथे पाप धुतले त्या नदीमध्ये, तिथे आमचं काहीतरी एक तासामध्ये दर्शन झालं. परत तिथून घरी आलो, मथुराईमध्ये स्टे केला. मथुराईमध्ये दोन तीन मंदिर फिरलो, जे लोकल मंदिर होते ते. परत एक तिथे मथुराईमध्ये प्रतिमंदिर होता बालाजीचा, तिरुपती बालाजीचा, तो एक मंदिर फिरलो. ते तिथे आम्हाला एक हार्डली अर्धा तास लागला. परत मथुराईमध्ये गेलो, मथुराईला आपण मीनाक्षी टेम्पल केलं. मीनाक्षी टेम्पलमध्ये पण आपल्याला हार्डली एक तास लागला. साडेसात वाजता आम्ही गाभाऱ्यात घुसलो, साडेआठ वाजता आम्ही बाहेर पडलो, तर एक तास मंदिरात लागला. ते तिथे लोकं पण बोलले की तुम्ही खूप नशीबवान आहात, तुमचं दर्शन एवढं पटापट होतं. ट्रेनमध्ये पण आम्हाला एक जण भेटलं, त्यांनी पण विचारलं की बाबा तुमचं दर्शन किती तासात झालं, तर आम्ही बोललो तिरुपतीला आम्हाला हार्डली आणि हार्डली चार तासामध्ये दर्शन झालं. ते लोकं पण विश्वास बसत नव्हते. मला परत सरांचा फोन आला की झालं का दर्शन वगैरे व्यवस्थित सर्व? हॅलो हो सर. ते बोलले किती तास लागले, ते त्यांना पण बोलले चार तास लागले. त्यांना पण विश्वास बसत नव्हता की ते पण बोलत होते एवढ्या लवकर दर्शन झालं, खूप नशीबवान आहात तुम्ही. परत इवन तिथे धक्काबुक्की करतात बोलतात, पण तिथेही धक्काबुक्की काय नाही केलं आम्ही. दोन मिनटं आम्ही म- त्या देवासमोर, परत हे बालाजीच्या देवासमोर आम्ही उभे होतो तिथे. तिथे पाया वगैरे पडलो, जमिनीवरती डोकं वगैरे ठेवून आम्ही बाहेर पडलो. एवढं प्रॉपर दर्शन झालं ना व्यवस्थित, खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. परत तिथे एक अँथोनी भाई होता आपल्यामध्ये ग्रुपमध्ये, एक ट्रेनमध्ये, तो आता येताना आपल्यासोबत नाही आला. आणि त्याचा पण तिथं मामा होता, त्यांनी पण बालाजीमध्ये एकदम सेटिंग लावली. तिथे केस काढायला तिथे गर्दी असते, तिथे पण त्यांनी पटापट जाऊन कुपन वगैरे काढून दिली. परत मग तिथे रांगेत गेलो, रांगेत पण घुसून तिथे तिकीट वगैरे काढली आम्ही. आतमध्ये तर काय चालत नाही कोणाची काही, जो असेल तो व्यवस्थित जायचं असतं, म्हणजे सेटिंग वगैरे काय लावू नाही शकत. परत तुम्ही इवन जर तिरुपतीला तुम्ही जर जात असाल ना तर ऑनलाईन तिकीट काढायच्या भानगडीत पडू नका. आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये दर्शन केलं. तिथे सर्वजण आहे ना तीनशे रुपये चारशे रुपये देऊन दर्शन करतायत, व्ही आय पी दर्शन करतात. काहीही गरज नाही व्ही आय पी दर्शनाची. तुम्ही जाल ना तिथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुमचं दर्शन होईल. हां, भले तुम्हाला फक्त टाईम लागेल, आता आम्हाला चार तास लागले, तिथे सहा तास आठ तास किंवा एक दिवस लागेल, पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये दर्शन होतं. लोकं काय करतात, आपल्याला घाई असते म्हणून पटापट तीनशे रुपये वाया घालवतात. पण शेवटी आहे ना ती तीनशे रुपयाची लाईन पण पुढे जाऊन आहे ना एकत्रच होते आणि ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देते. काही काय गरज नाही व्ही आय पी दर्शन वगैरे करायची. तर आपला ब्लॉग देवदर्शनाचा ब्लॉग इथेच संपतो. हां, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, मम्मीसाठी आणि दीदीसाठी साडी घेतलेली ती. ते ही साडी घेतली आहे दीदी, ही साडी मम्मीसाठी आहे. ही बघा, बघू शकता, बाकी मम्मीची साडी घेतली मम्मीसाठी. ही साडी आहे ती दीदीसाठी घेतली आहे. ही बघा, ही अशी ती साडी आहे, मद्रासी लोकांसारखी साडी आहे, दीदीला पाहिजे होती ती, ती एक घेतली आहे. तर मम्मीला तर साडी दाखवली, मम्मीला तर आवडली. आता दीदी आल्यावरती बघू दीदीला आवडते का नाही ते. पप्पांसाठी काय घेतलं नाही, कारण पप्पांची कसं साईज छोटी मोठी वगैरे होते ती, त्याच्यासाठी पप्पांना काय घेतलं नाही. पप्पांना आपण इथून घेऊया. पण एक बोलायचं झालं ना, मथुराईमध्ये ना मॉलमध्ये गेलेलो ना, साड्या एकदम स्वस्त आहेत तिथे, एकदम स्वस्त. म्हणजे आता ह्या साड्या सातशे आठशे रुपयाच्या साड्या होत्या, ते तीनशे साडेतीनशे रुपयाला साड्या पडल्या तिथे. आता ती मोती कलरची दीदीला जी साडी घेतलेली त्याची एम आर पी होती सहाशे का सातशे रुपये होती, ती साडेतीनशे रुपयाला साडी पडली. मम्मीची साडी बाराशे तेराशेची होती, ती सहाशे सातशे रुपयाला ती साडी पडली. खूप स्वस्त आहे, खूप स्वस्त आणि खूप स्वस्त आहे. तर तुम्ही जात असाल दर्शनाला वगैरे सर्व प्रॉपर गाईड इथूनच करून जा, प्लॅनिंग वगैरे. ऑनलाईन फक्त तिकीट वगैरे काढू नका कुठे, ठीक आहे. चला, आपला देवदर्शनाचा ब्लॉग आता इथेच संपतो. तर आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बघू संडेला जर जायचं म्हटलं तर पाऊस वगैरे नसेल तर रविवारी आपण ह्याला जाऊया आपलं पळसदरीला, स्वामींच्या मठात वगैरे, ठीक आहे. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. काळजी घ्या, चला बाय बाय.